नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघायची आहे. ह्या सगळ्या भाज्या आहेत. आता हे भाज्या घालून मी मॅगी बनवणार आहे. तर लेकरं असेही भाज्या नाहीत खात, तर मग म्हणलं मॅगी खायला पुढे येतात आणि भाज्या खायच्या म्हणलं की मागे लपून बसतात. तर त्याकरता मी मॅगीमध्ये भाज्या घालून मी लेकरांना खाऊ घालणार आहे. तर खरं तर मॅगी तुम्ही खाऊ घालू नका, मी पण जास्त देत नाही. तर आता गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये लसूण टाकलेला आहे एक चमचा बारीक कट करून एक वाटी कांदा टाकलेला आहे. तर हे घ्यायचं आहे आपल्याला परतून. झालेला आहे आपला कांदा मऊ होईपर्यंतच ते परतून घ्यायचं आहे, जास्त मोठा गॅस नाही करायचा. आता टाकायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची मी जास्त नाही टाकले, कारण लेकरांसाठी बनवायचं म्हटल्यानंतर लेकरं खात नाहीत. तर चला तर मग आता टाकायची आहे शिमला मिरची. अशा एक एक भाज्या करून तुम्ही ह्याच्यामध्ये घालून फोडणीमध्ये घालून आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. जास्त करपवायच्या नाहीत किंवा फ्राय जास्त नाही करायच्या. तर आता टाकायचं आहे गाजर. बघा, बघू शकता, मस्त हिरव्या लाल ह्याच्यामध्ये मॅगीमध्ये खूप छान दिसतं. आता मॅगी बनवल्यानंतर खूप छान दिसणार आहे. बघा, बघू शकता. तर जाणार आहे टोमॅटो फोडणीमध्ये. बघा, आता हे परतून घ्यायचं आहे, हलकंसं घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत आपल्याला. आता वाटाणे घालायचे. वाटाणे थोडेसे मी उकळून घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत हे वाटाणे हलकेसे. तर परतून घ्यायचे. झालेलं आहे आपलं मॅगी आता रेडी तयार. टाकायला पाणी टाकायचं, फोडणी टाकायची आणि मॅगी तयार. बच्चे लोक सगळे मागे उभा टाकलेले आहेत माझ्या, चिवचिव करत आहेत. तर झालेलं आहे आता हे परतून पाणी टाकायचं आहे यामध्ये. बघा, बघू शकता. आता हे जगामध्ये मी पाणी घेतलं होतं तर जवळजवळ हे 3 ते 3.5 ग्लास पाणी आहे. तर हे व्हेजिटेबल हे मॅगी मसाला टाकून ना आपण ह्याचं सूप पण पिऊ शकतो. तर झालेलं आहे आपलं हे. आता उकळी आलेली आहे. तर ह्यामध्ये हे 4 पीस आहेत माझे मॅगीचे, तर ते टाकून घेते. नाही बघा, अशा प्रकारे मी टाकले, चुरा नाही केला त्याचा. तर असंच लांब लांब मॅगी पाहिजे होती ना मग आमच्या मुलांसाठी, तर मग लांबच ठेव लांबच ठेव, तर ठीक आहे म्हणलं असेच टाकते. तर झालेले आहेत आता हे मिक्स करून पाणी सगळं कसं मस्त शोषून घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे मसाला. मी 4 पीस टाकलेले होते, 4 पुढे मी मसाला टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ वगैरे मॅगीला काही वरून टाकायचं नसतं, पण भाज्या आहेत ना एक्स्ट्रा टाकलेले, त्यासाठी मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मध्ये.
मसाला पण झालेला आहे टाकून. आता मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, बघू शकता कशी मस्त दिसते आता मॅगी आपली. झालेली पण आहे, चव पण छान झालेली आहे त्याची. हे असे लांब लांब पाहिजे होते, तर झालेलं आहे. तसंच आमच्या मस्त ह्याच्यासाठी मॅगी बनवलेली आहे बच्चे कंपनीसाठी. तर आता घालायचं आहे चीज. 2 क्यूब माझ्याकडे चीज होतं ते टाकलेलं आहे. मस्त आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता अशा प्रकारे मॅगी झालेली आहे. किती छान आणि रंगीबेरंगी दिसते बघा. हां, खूप छान झालेली आहे मॅगी. आता काढायची आहे बाउलमध्ये. बघा, बघू शकता छान झालेली आहे. चीज टाकल्यानं मस्त झालेली आहे. आवडीनं खाणार आहेत आता. पण मॅगी जास्त देऊ नका, कधीतरी द्यायला हरकत नाही, पण नाही द्यायचं. नाहीतरी आपल्याकडे शेवया असतात ना, शेवयाचं पण असंच बनवून खायला द्यायचं, तर खूप आवडीनं खातात ते पण. तर झालेलं आहे. आता ओतून घ्यायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे आपल्याला. बाऊलमध्ये ती मॅगी ओतून घेऊया. आता हे बघा मस्त कसं छान दिसतं, किती मस्त सुंदर दिसायला लागली मॅगी. हिरवे लालमध्ये भाज्या दिसायला लागल्यात त्या, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, वरतून थोडीशी कोथिंबीर. खूप छान दिसायला लागली आणि खायला पण खूप खरंच चविष्ट झालेली होती. आता कशी झालेली आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला पण विसरू नका. कशी झालेली आहे ते सांगा.